मराठी चित्रपटाचा सुवर्णकाळ म्हणजे तमाशापट आणि तमाशा म्हटलं की बाई आणि बाईसोबत नाचणारा नाच्या आलाच. पण नाच्या हे दोन शब्द जरी आले तरी एकाच चेहरा डोळ्यासमोर येतो, तो म्हणजे अभिनेते गणपत पाटील. सडपातळ बांधा, लव्हाळे हलावे तसे लवचिक शरीर, चेहऱ्यावर तेज आणि डोळ्यात भरतील तशी नशा. याच चेहऱ्याने महाराष्ट्राला अक्षरशः वेड लावलं. त्यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक भूमिका केल्या, पण लक्षात राहिला तो म्हणजे नाच्या. पण याच नाच्याच्या भूमिकेने त्यांच्या आयुष्याचा प्रवास आर्थिक संकटमय केलं. आज गणपत पाटील हे आपल्या बीचमध्ये नाही आहेत, पण त्यांच्या आठवणी आजही आपल्यासोबत आहेत. गणपत नायकू पाटील असे त्यांचे पूर्ण नाव. 20 ऑगस्ट 1920 रोजी कोल्हापूर येथे एका गरीब कुटुंबात त्यांचा जन्म झाला. लहानपणीच वडील यांचे निधन झाले असल्यामुळे घराची जबाबदारी त्यांच्या आईवर पडली. सर्वांची जबाबदारी आईवर पडल्यामुळे गणपत पाटील यांनाही नाविलाजाने कुटुंबासोबत मोलमजुरी करावी लागली. भाजीपाला विकण्यापासून ते सर्व प्रकारची कामे त्यांनी केली. त्याच दरम्यान कोल्हापूरमध्ये जे मेळावे असत त्यात त्यांनी काम करायला सुरुवात केली. तसेच रामायणमध्ये सीतेची भूमिकाही ते करत. या अशा कामामुळे त्यांना कॉलेजकुमारी या नाटकात काम करायची संधी मिळाली. वयाच्या 14व्या वर्षी त्यांना राजा पंडित यांच्या बालद्रोह या चित्रपटात काम केले. परंतु त्यावेळी त्यांना बॉम्ब सीनमध्ये काम करावे लागले. या क्षेत्रात पैसे मिळत नसल्याचे त्यांच्या लक्षात आले, तेव्हा त्यांनी उदरनिर्वाहासाठी पडलेली कामे करायला सुरुवात केली. पण त्यांनी अभिनय सोडला नाही. पुढे गणपत पाटील यांची अभिनेते राजा गोसावी यांच्याशी भेट झाली आणि त्यांच्या ओळखीने त्यांनी मा. विनायक यांच्या संस्थेमार्फत सिनेमासृष्टीत प्रवेश केले. तेथे त्यांनी सुरुवातीच्या काळात सुताराची कामे, रंगभूषेची कामे अशी कामे केली. सर्व प्रकारची कामे करत असताना त्यांनी अनेकांशी ओळख झाली. त्यामुळेच त्यांना राजा परांजपे यांच्या बलिदान आणि राम गबाले यांच्या वंदे मातरम या चित्रपटातून काम करता आले. त्यांचे काम बघून भालजी पेंढारकर यांनी त्यांच्या मीठभाकर या चित्रपटात खलनायकाची भूमिका त्यांना दिली.
त्यानंतर त्यांनी खूप चित्रपटात कामे केली आणि त्यांचे नाव मोठ्या अदबीने घेऊ जाऊ लागले. चित्रपटातील कमाई अपुरी पडत असल्यामुळे त्यांनी मेकअपचीही कामे करायला सुरुवात केली आणि नाटकातही काम सुरू केले. जयप्रकाश दानवे यांच्या ऐका हो ऐका या अस्सल ग्रामीण स्वरूपाच्या तमाशाप्रधान नाटकात त्यांना तृतीयपंथी सोंगाड्याची भूमिका करायला मिळाली आणि ती भूमिका त्यांनी इतकी जबरदस्त केली की ते नाटक लोकप्रिय झाले. त्यामुळे आय. बारगीर यांनी त्यांच्या जाळीमधील पिकली करवंद या नाटकात घेतले. गणपत पाटील यांची नाच्याची भूमिका पाहून कृष्णा पाटील यांनी वाघ्या मुरळी या चित्रपटात त्यांना तृतीयपंथी पुरुषाची भूमिका दिली. त्यासाठी त्यांना 1954चा चरित्र अभिनयाचा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला. या चित्रपटानंतर पाटलांच्या अभिनय कौशल्यामुळे नाच्याची भूमिका आणि गणपत पाटील हे समीकरण मराठी तमाशात दृढले गेले आणि त्यांना अनेक चित्रपटांमध्ये नाच्याच्या भूमिका मिळाल्या. त्यांनी एक गाव बारा भानगडी, मल्हारी मार्तंड, देव तुझी सोन्याची जेजुरी, पावनखिंड, नायकीचा किल्ला, आकाशगंगा, शिकलेली बायको, गावची इज्जत, केला इशारा जाता जाता, थोरांची कमला, सवाल माझा ऐका, धन्य ते संभाजी धनाजी, गणाने घुंगरू हरवलं, सोंगाड्या, दोन बायका फजिती ऐका, नेताजी पालकर, मंत्र्याची सून, पिंजरा अशा अनेक चित्रपटातून भूमिका केल्या. त्याचप्रमाणे त्यांनी कॉलेजकुमारी, स्त्री भूमिका, स्टेट काँग्रेस, बेबदशाही, आग्राहून सुटका, झुंजारराव, मानपान, सोळावं वरीस धोक्याचं, राया मी डाव जिंकला, लावणी भुलली अंगाला, आता लग्नाला चला, आल्या नाचत मेनका रंभा अशा अनेक नाटकातही भूमिका केल्या. लावण्यवती हा त्यांचा शेवटचा चित्रपट म्हणावा लागेल. परंतु 2006 साली मा. मुख्यमंत्री गणप्या गावडे या चित्रपटात त्यांनी अत्यंत वेगळी पण छोटीशी भूमिका. अनेक नाटकांच्या त्यांच्या भूमिकाही गाजल्या. गणपत पाटील यांनी सुरुवातीला खूप प्रकारच्या भूमिका केल्या, अगदी खलनायकापासून, परंतु लोकांच्या लक्षात राहिल्या त्या त्यांच्या नाच्याच्या भूमिका. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाला मनस्ताप भोगावा लागला. एकीकडे बघावे तर नाच्याच्या भूमिकेने इतकी त्यांना प्रसिद्धी दिली की ते एक पुरुष आहेत आणि त्यांनाही मुले आहेत, कुटुंब आहे हे त्यांना सांगावे लागले. एवढंच नाही तर जेव्हा त्यांच्या मुलांचे लग्न व्हायचा टाईम आला, जेव्हा त्यांना मुलं पाहायला आली तेव्हा ते पाहुणे Ganpat_Patil यांना प्रश्न विचारत की हे मुली तुमच्याच आहेत का, असा त्यांचा छळ होऊ लागला. Ganpat_Patil यांनी आपली व्यथा रंग नटेश्वराचे या पुस्तकात लिहिलेली आहे. अशा या वेगळ्या अभिनेत्याचे निधन 23 मार्च 2008 रोजी वयाच्या 88व्या वर्षी झाले. तर अशा महान अभिनेत्याला आपल्या चॅनलच्या वतीने मानाचा मुजरा आणि भावपूर्ण श्रद्धांजली. तर तुम्हाला Ganpat_Patil हे आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर धन्यवाद.